प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र मुक्ताचं सगळं बोलणं ऐकून आदित्य खूपच खुश होतो आणि तो आपल्या आईवडिलांना मिठी मारतो. दुसरीकडे मात्र आता सावनी मनाशी म्हणते की ही मुक्ता फारच शातीर निघाली, माझाच डाव माझ्यावर उलटवला. इकडे मात्र मुक्ता रूममध्ये विचार करत बसलेली असते. तेवढ्यात तिथे सागर येतो आणि रूमची लाईट लावतो आणि रूमची लाईट लावल्यावर मात्र आता तो म्हणतो की खरंच तुम्ही आज पेपर फाडले या गोष्टीचं मला आश्चर्य वाटतं आहे. तर तेव्हा ती म्हणते मी काही चुकीचं केलं का? तर तेव्हा तो म्हणतो नाही, असं नाही म्हणायचं आहे मला तुम्ही चुकीचं केलं, पण तुम्ही नेहमी सगळ्या गोष्टी आम्हाला करायला लावतात आणि आज तुम्ही विरुद्ध वागल्या म्हणून आश्चर्य वाटते. तेव्हा मात्र आदित्यच्या काळजीसाठी म्हणून ती हा विषय टाळून देते आणि ती मनाशी म्हणते खरं जर तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही पुन्हा चुकीचं पाऊल उचलाल आणि आदित्यसाठी हे अतिशय चांगलं नसणार आणि आदित्यसमोर पुन्हा तिची आई किती बिचारी आणि बाबा किती वाईट हे असं चित्र पुन्हा उभं राहणार. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मुक्ता आता सावनीच्या रूममध्ये येते, AC बंद करते आणि तिला उठवते. त्यानंतर ती म्हणते कशाला AC बंद केला आहे, AC चालू कर, जाताना मला झोपू दे. तेव्हा मुक्ता म्हणते नाही अजिबात नाही, तुम्ही उठलं पाहिजे, तुम्ही चांगल्या आई आहे ना, आदित्य 4 वाजताच उठून अभ्यासाला बसलेला आहे, त्यामुळे आता तुम्ही उठा, त्याच्यासाठी टिफिन, नाश्ता आणि त्याची सगळी तयारी करा. तर त्यावरती म्हणते मुक्ता तू बनव, मला नाही जमणार. तर तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे, मग मी आदित्यला जाऊन सांगते की नाही जमणार म्हणून. तर असं म्हणून ती म्हणते नाही करते करते आणि झोपेतच चालायला लागते. त्यामुळे तिचं डोकं भिंतीवर आपटतं आणि आता ती बाहेर निघून गेल्यावर मुक्ता म्हणते बापरे, आधीच एवढा छोटासा मेंदू, त्याच्यात असं लागायला लागलं म्हटल्यावर कसं होणार, देवा सांभाळ रे बाबा, असं म्हणून तीही तिच्या पाठोपाठ रूमच्या बाहेर निघते. इथे आदित्य मात्र अभ्यास करत बसलेला असतो आणि तेवढ्यात सावनीला समोर येताना बघून त्याला खूपच आश्चर्य वाटतं आणि तो धावतच तिच्याकडे जातो आणि म्हणतो मम्मा तू एवढ्या सकाळी उठलीस? तर तेव्हा ती काही बोलण्याच्या आधीच मुक्ता तिथे येते आणि मुक्ता सांगू लागते हो आधी, मला तुझी मम्मा म्हणत होते की मी आजपासून आदित्यसाठी सगळं करणार आहे, त्याचा टिफिन, त्याला काय हवं तो नाश्ता, त्याची सगळी शाळेची तयारी, सगळी मी माझ्या मुलाची कामं करणार आहे. आणि हे ऐकून आदित्य मात्र खूप खुश होतो आणि मुक्ता अशा प्रकारे आदित्यसमोर त्याच्या आईचं कौतुकही करते आणि त्याचं मनही जिंकते आणि दुसऱ्या प्रकारे सावनीला सगळ्या कामामध्ये गुंतवून ठेवते आणि कामाला सुद्धा लावते. इकडे मात्र सावनीला आता टेन्शन येतं की खरंचच मुक्ताने तिच्या म्हणण्यानुसार सगळं करून दाखवलं, इकडे मला कामालाही लावलं आणि आदित्यचंही मन राखलं. त्यानंतर आता मुक्ता आदित्यला म्हणते तू जा आवर लवकर, नाही तर उशीर होईल ना शाळेला, आणि मम्माला सुद्धा आवरू दे हं तुझं सगळं. असं म्हणून आदित्य म्हणतो ठीक आहे मी आंघोळ करून येतो. तेवढ्यात तो आंघोळीला निघून जातो आणि इकडे मात्र दोघींना किचनमध्ये काम करताना बघून इंद्रा आणि कोमल आलेले असतात आणि त्यांना बघून खूपच आश्चर्य वाटतं. आणि तेवढ्यात कोमल आणि इंद्रा तिथे बसतात आणि मुक्ता जाऊन त्यांना चहा देते. त्यावर मात्र मुक्ताही तिथे चहा घेत बसते आणि इथे सावनी मात्र त्याच्या टिफिनची सगळी तयारी करत असते. तेवढ्यात त्याचा आवाज आतून येतो की मम्मा मला युनिफॉर्म पाहिजे आणि त्यामुळे आता सावनी अजूनच वैतागते आणि आता जाऊन त्याला युनिफॉर्म देण्यासाठी मदत करते. इकडे सावनी तिथून निघून गेल्यावर मात्र इंद्रा म्हणते, आत्ताशी तुला अक्कल आली म्हण, इतक्या दिवस नुसती तिच्या पुढे पुढे करत होती. तर तेव्हा मुक्ता म्हणते, तसं नाहीये मम्मी. आणि इकडे आता सावनी रूममध्ये आल्यावर आदित्यवर चिडचिड करू लागते, काय आहे युनिफॉर्म हे काय इथे कबडमध्येच तर आहे, तुला घेता येत नाही का? तर तेव्हा मात्र आदित्य म्हणतो मनाशी, काय झालंय आता परत काय माहिती, आणि वैतागूनच त्याला युनिफॉर्म देऊन तिथनं निघून जाते. इकडे मात्र मुक्ता पुन्हा म्हणते की आता तिला कसं कामाला लावायचं आहे ते बघा तुम्ही. आणि इकडे सगळ्याजणी बोलून तिचा विषय बोलत असतात. तेवढ्यातच आता सावनी बाहेर येते आणि सावनी बाहेर आल्यावर मात्र लगेचच मुक्ता म्हणते, बापरे आदित्यची बॅग भरायची राहिली आहे. आणि त्यामुळे आता लगेचच सावनी बॅग भरायला घेते आणि वैतागून ती बॅग टेबलवर आपटते. त्यानंतर मात्र आता मुक्ता सईला छान तयार करते आणि तिच्याशी छान बोलते. इकडे सावनीसुद्धा टिफिन बनवते आणि टिफिन बनवून झाल्यावर मात्र त्याच्या बॅगमध्ये भरते. त्यानंतर आता लकीला मुक्ता सांगते की मुलांना बसपर्यंत सोड. तेवढ्यातच मात्र आता सावनी पण कशी तरी बॅग देते आणि म्हणते जा स्कूलला. तर तेव्हा आदित्य म्हणतो नीट दे जरा, परंतु ती म्हणते जा लवकर नाही तर आता बस सुटून जाईल, असं म्हणून त्याला घाईघाईने लकीसोबत पाठवून देते. इकडे मात्र तो गेल्यावर ती चेअरवर बसते आणि मोठा श्वास घेते. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागते, आता उद्यापासनं ही सगळीच कामं करायला पाहिजे, एक दिवसात थोडी आई पण सिद्ध होतं, रोजच हे सगळं करायला पाहिजे. हे ऐकल्यावर मात्र आता सावनीला फारच टेन्शन येतं, बापरे म्हणजे रोज सकाळी पहाटे 5ला मला उठावं लागणार आणि हे सगळी कामं करायला लागणार, असं म्हणून आता ती खूपच घाबरते आणि त्यांचं बोलणं सुरूच असतं. त्यामुळे आता ती घाबरूनच तिथनं रूममध्ये निघून जाते. इकडे मात्र तिघीजणी खूप हसू लागतात. तेव्हा मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही आता तिला असं बोलायचं नाही. तेव्हा इंद्रा म्हणते, काय एक वेळ मी जेवण सोडेल बाई, पण तिला टोमणं मारणं काही सोडणार नाही. तर मुक्ता म्हणते, म्हणजे असं नाही म्हणायचंय मला, तुम्ही तिला बोलू शकता, मनातलं सगळं बोलू शकता, पण आदित्य समोर नाही किंवा त्याच्यासमोर अगदी गोड बोलून बोलायचं. तर तेव्हा इंद्रा म्हणते, हां मग बरोबर आहे. इकडे मात्र हर्षवर्धन म्हणतो, म्हणजे तू हे सगळं केलं, का केलंस पण तू? तर तेव्हा ती म्हणते, माझी माणसं माझ्यापासून तोडली ना, तर आता तुम्हाला सगळं काही तुमचं वैभव कसं काढून घेते ना ते बघा तुम्ही आता. आणि असं म्हणून ती पुढे निघणारच, तेवढ्यात हर्ष तिचा हात पिळतो आणि तो म्हणतो, अजून मला भिकेला लावणारं या जन्मात यायचं आहे. तर तेव्हा मात्र ती म्हणते, हो बरोबरच आहे, पण मी आता तुम्हाला भिकेला लावणार. तेव्हा तो म्हणतो, तुझ्या जीजूची हालत विसरली का, कसं मी त्याला तडफडायला लावलं आणि आता बघच तू मी काय करतो, असं म्हणून ती जोरातच आपला हात त्याच्या हातून काढून घेते आणि एक त्याच्या कानामागे लावून देते आणि म्हणते, ही तुमची शेवटची चूक, पुन्हा माझ्या अंगाशी आलंच ना तर त्या महिला मोर्चावाल्या बायकांना इथे बोलवेल, तुमच्या तोंडाला काळं फासून तुमची चांगली धिंड काढेल, लक्षात ठेवायचं, अजिबात माझ्या अंगाशी यायचं नाही, असं म्हणून तिथनं निघून जाते. आणि आता हर्ष अजूनच वैतागलेला असतो, परंतु तो काहीच करू शकत नाही. इकडे मात्र आता सावनी पुन्हा किचनमध्ये असते आणि सागर, मुक्ता, सई, आदित्य हे कॅरम खेळत असतात आणि घरातले सगळेसुद्धा तिथेच असतात. दुसरीकडे मात्र आता मुक्ता कोमलला खुणवते तेव्हा कोमल म्हणते, बापरे आज आदित्यच्या आईसाठी टाळ्या वाजवायला हव्या, आज त्यांनी सकाळपासून किती काम केलं आहे, बापरे, असं म्हणून सगळेजण टाळ्या वाजवू लागतात आणि इकडे आदित्यला खूपच आनंद होतो. आदित्यच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मुक्ता म्हणते, आदित्य मी तुला वचन देते, तुझ्या घरात तुझ्या चेहऱ्यावरचं या घरामधलं हसू मी कधीच कमी होऊ देणार नाही आणि तुझ्या घरात तुला व्यवस्थितच असं राहायला मिळेल, असं ती त्याला वचन देते. इकडे मात्र लकी म्हणतो, काय झालं? तर तेव्हा कोमल सगळं सांगू लागते आणि आदित्य म्हणतो, आज मम्माला कोणीच वाईट बोलत नाहीये, हे सगळं बघून मला फार आनंद होतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आदित्य हट्ट करतो की माझ्या फ्रेंडला सुद्धा तुझ्या हातचं जेवायचं आहे, उद्या बनवून देशील ना? तर मुक्ता म्हणते, हो देईल ना तुझी आई उद्या पण बनवून, असं म्हणून ती सावनीला पुन्हा कामाला लागण्याची ऑर्डर देते. इकडे मात्र आता सावनी काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे मात्र रूममध्ये मुक्ता आणि सागरचा रोमांस सुरू असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.